आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कसबा वाळवे तालुका राधानगरी येथे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून स्वर्गीय भरत आण्णा पाटील यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिराला पहिल्या दिवशी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. हे शिबिर कसबा वाळवे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सलग चार दिवस सुरू राहणार आहे. या शिबिरात झिरो ते पंधरा वर्ष वयोगटातील बालकांची तपासणी करून आवश्यकतेनुसार व निदानानुसार आवश्यक ते पुढील सर्व उपचार मोफत केले जाणार आहेत. पंधरा ते साठ वयोगटातील पुरुष व महिला यांचे सर्वरोग निदान तपासणी केली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिक आरोग्य तपासणी व उपचार केले जाणार आहेत. सर्व नागरिकांची एच एल एलद्वारे सर्व प्रकारच्या रक्त तपा चाचण्या केल्या जाणार आहेत. आवश्यकतेनुसार E C G, X ray, sonography व टू डी इको तपासणी केली जाणार आहे. अद्ययावत कॅन्सर व्हॅनद्वारे कर्करोग तपासणी व उपचार केले जाणार आहेत. दरम्यान आज हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना यांनी कसबा वाळवे परिसर पत्रकार संघाच्या पत्रकारांची तपासणी केली. आज तपासणी केलेल्या नागरिकांना आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते चष्मे वाटप, श्रवणयंत्र वाटप, वयोवंदना कार्डचे वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा आरोग्य अधिकारी पिंपळे, राधानगरी तालुक्याचे वैद्यकीय अधिकारी शेटे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अक्षय बाफना, कसबा वाळवे गावच्या लोकनियुक्त सरपंच श्रीमती वनिता भरत पाटील, युवक नेते मानसिंगदादा पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच अशोकराव फराकटे, डॉक्टर मिलिंद कदम, डॉक्टर हर्षला वेदक, ग्रामपंचायतीच्या सदस्या निर्मला भांदिगरे, भाऊ पालकर आदी शेकडो नागरिक उपस्थित होते. आभार युवक नेते मानसिंगदादा पाटील यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निमित्तानं आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, गावातल्या एकाही व्यक्तीची तपासणी झाल्याशिवाय राहणार नाही आणि ही व्यक्तीची तपासणी झाल्याशिवाय राहणार नाही यासाठी आरोग्य विभागाची संपूर्ण टीम, मला वाटते आशा स्वयंसेविकांपासून सगळे ग्रामपंचायतीचे सगळे लोक सर्वे करतायत, प्रत्येक घरोघरी जात आहेत, त्या सगळ्या घरोघरी जाण्यातून प्रत्येक माणसाच्या तपासणीसाठी त्यांना विनंती करतायत. आणि आपल्या सगळ्यांचाच माझं सगळ्यांना विनंती अशी आहे, ज्याचा उल्लेख मगाशी अशोकदादा फराकटेंनी केला की बऱ्याच वेळा आपण असे सगळे म्हणत असतो, मला काय झालंय, मला काय होतंय आणि मी काय ठणठणीत आहे, पण त्याच्याही पेक्षा तपासणी करण्याला काहीच बिघडत नाही. बरं, ही तरी शासनाची तपासणी म्हणजे मोफत तपासणी आहे, कुठलेही पैसे द्यायची गरज नाही आणि काही आपल्या शासन आपल्या दारात, तसं शासन आपल्या म्हणजे आरोग्यसेवा आपल्या दारात आणि घरात आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अशा पद्धतीच्या सेवा आपण सगळेजण देतोय. या सगळ्या सेवेचा उपयोग आपण सगळ्यांनी करून घ्यायचा आहे. मला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एका बाजूला आमचे सी ओ साहेब असतील, डेप्युटी डायरेक्टर असतील आणि सिव्हिल सर्जन असतील, त्याचबरोबर डी एच ओ असतील, या सगळ्यांचाच मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत. कारण एखादी योजना आपण ज्या वेळेला किंवा एखादा कार्यक्रम आपण ज्या वेळेला यशस्वी करायचा असतो त्यावेळेला त्या योजनेला अथवा त्या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी तुम्हा सगळ्यांचं सुद्धा सहकार्य तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि सुदैवानं आपण सगळ्यांनी बरंचसं याच्यामध्ये होमवर्क केल्यामुळं आपल्या सगळ्यांना बऱ्यापैकी या सगळ्या कामकाजातले छोटे छोटे बारकावे सुद्धा आपण बघितले. विशेषतः ती चरणसेवा, ज्या चरणसेवेचा पंढरपूरच्या वारीला सुद्धा खूप चर्चा झाली, ती सगळी चरणसेवा सुद्धा आता इथं उपलब्ध आपण करून दिली. आणि मग त्याचा फायदा असा होईल की सगळी जुनी माणसं, सगळी वडीलधारी माणसं आहेत, त्या सगळ्यांना सुद्धा थोडंसं त्या सगळ्या सेवेचा उपयोग होईल आणि त्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी आपण सगळेजण घेऊ. या सगळ्या गोष्टी इथं उपलब्ध केल्यात. मला वाटतं एकही उणीव प्रत्येक माणसाची कंपल्सरी तपासणी, त्या तपासणीनंतर प्रत्यक्षामध्ये आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींवरती नेमक्या उपाययोजना काय केल्या या सगळ्याचा उत्तरार्ध सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. आणि म्हणून मगाशी मी दादासाहेबांना असं सांगितलं की आजचा कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रम काही घ्यायचा नाही, आता फक्त तपासणी होईल, मग ती उद्या महिलांची तपासणी होईल, नंतर सगळ्या मुलांची तपासणी होईल आणि मग त्याच्यानंतर एक कार्यक्रम ग्रामपंचायतमध्ये आपण असा घेऊ की पुढच्या सात दिवसानंतर मात्र मी स्वतः येईल, आमचे अधिकारी येतील आणि ते सगळेजण एवढ्यासाठी येतील की एकूण तपासलेले पेशंट्स त्या सगळ्यांना रेफर कुठे केलं गेलं, काय झालं नेमकं, त्या सगळ्याचं आउटपुट काय, हे मात्र नाही भाई आपल्याला बघावं लागेल. कारण काय होतंय, बऱ्याच वेळा आम्ही आरोग्य शिबिर घेतोय तो आमच्या उत्सवासाठी घेतोय, आमच्या मोठेपणासाठी घेतोय, आमच्या मोठेपणासाठी नाही, समाजाच्या सेवेसाठी ही सगळी कामं आम्ही करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की हे सगळं काम जर आपण चांगल्या पद्धतीने करायला लागलो तर बघता बघता हे अतिशय चांगलं हे जे चाललेलं सगळं सेवेचं काम आहे ते अजून गतिमान होईल. थोड्याशा उणीवा झाल्यानंतर दुसरा टप्पा हा राशिवड्यात घ्यायचा आहे, त्यामुळे डॉक्टर शेट्यानं काम बरंच आहे असं मला म्हणायला हरकत नाही. मग राशिवडे झाल्यावर सरळत यायचं आहे आणि मग राधानगरीत यायचं आहे आणि टी एच ओ बर्धन कुठेतरी दिसले मगाशी मला, त्यामुळे गारगोटी आणि बाकीच्या सगळ्या ठिकाणी सुद्धा घ्यायचं आहे. ह्या सगळ्यासाठी काय फंडिंगची जे उपलब्ध आहे ते आपले सी ओ साहेबांना मगापासून मी सांगितले, त्यामुळे निश्चितपणे <laughs> पण आपण या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण ह्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना मला ते <clears throat> मला तरी निश्चितपणे कधी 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 आपण आश्चर्य व्यक्त करतोय की आपल्या ह्या आरोग्य सेवेचा एका बाजूला डॉक्टर बापनांकडे जाणारा एक वर्ग मोठा आहे की जो सगळा हाय क्लास वर्ग आहे, आर्थिकदृष्ट्या सधन असणारे लोक तिकडे जातात. पण दुर्दैवानं आपल्या सगळ्या आरोग्य सेवेच्या एक यंत्रणेमध्ये एक वर्ग असा आहे की ज्याला सेवा माहिती नाही आणि तो प्रयत्नही करत नाही, त्यामुळे सुद्धा त्याला ह्या सगळ्या सेवेपासून वंचित राहावं लागतंय. मला असं वाटतंय की या कार्यक्रमाच्या निमित्तानं ते जर का आम्ही केलं आणि त्या सगळ्या लोकांना थोडीशी त्यांच्या आयुष्यामध्ये आपण मदत करू शकलो तर खूप महत्त्वाचं आहे. भरतानांच्या जयंतीच्या निमित्ताने एक पुण्याईचं काम वाळव्यातल्या सगळ्या लोकांच्यासाठी सुद्धा आम्ही करतोय असं म्हणायला काही हरकत नाही. आणि त्या वाळव्यातल्या लोकांना सुद्धा त्याचा उपयोग होईल, ते सगळेजण सुद्धा आम्हालाही आशीर्वाद देतील. कारण ह्या सगळ्या गोष्टी आपण करत असताना निश्चितपणानं आमचे सी ओ साहेब किंवा आमचे अधिकारी सुद्धा सातत्यानं आमच्यावर बोलत असतात, साहेब हे सगळे लोक आहेत, अशा सगळ्या लोकांच्या आशीर्वादावर मी इथपर्यंत आलो. म्हणजे बऱ्याच वेळा असं होत असतं की आपण सगळेजण मोठमोठ्या माणसांचे पुढारी असतो, मी सगळ्या न ओळख नसणाऱ्या माणसांचा पुढारी आहे. परवा सुद्धा मला आठवते, मागच्या कार्यक्रमात कार्यक्रम झाला आणि मग एका कोपऱ्यात एका सामान्य माणसाला मला पाचशे रुपये दिले निवडणुकीसाठी. ही माझ्याप्रती ह्या माणसांची श्रद्धा आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लोकांसाठी जेवढं काम करता येईल, जेवढं त्यांना सेवा देता येईल आणि ते सगळे दिलं तरच मी खऱ्या अर्थानं मला वाटतं की मी यशस्वी झालो. त्यामुळे हा कार्यक्रम केवळ उत्सव नाही, भरतानांच्या जयंतीचं निमित्त आहे, पण आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठीचा अत्यंत महत्त्वपूर्ण अभियान आहे. त्या अभियानामध्ये प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीनं संपूर्ण आरोग्याची तपासणी करणं, आपल्या कुटुंबाची तपासणी करणं, ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा कुठलीही उणीव राहू नये याची काळजी घेणं आणि आपण सगळ्यांनी सामुदायिकरित्या हे काम केल्यानंतर त्याचा रिझल्ट आठ दिवसानंतर मात्र ज्यावेळी दिसेल त्यावेळी प्रत्येक माणसानं आपल्या आपल्या उणीवा सुद्धा आणि आपल्याला करायच्या उपाययोजना सुद्धा या विषयावरती, कारण आपल्याकडे महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या सगळ्या प्रायव्हेट आणि सी पी आरची सगळ्या टीम सुद्धा उपलब्ध आहेत की ज्या सगळ्या तुम्हाला जिथं आवश्यकता असेल तिथं ऑपरेशन्स करण्यासाठी सुद्धा मदत करतील. इथल्या आमच्या सगळ्या सेवा आहेत त्या सगळ्या सेवा तुम्हाला उपलब्ध होतील, त्या सगळ्या तुम्हाला मिळतील. या सगळ्या गोष्टी आपण सगळ्या लोकांच्यासाठी उपयोगात आणूया. आणि आजपासून आपण चार दिवसांमध्ये एकही, कारण मला वाटतं चांदेकरवाडी, पालकरवाडी आणि वाळवे असे तीनच गावं आपण ठेवले, त्यामुळे या तीन गावातला एकही माणूस तपासणीशिवाय थांबता कामा नये. सगळ्या आशा स्वयंसेवकांची जबाबदारी आहे, जरा सुद्धा आळस न करता प्रत्येक घरोघरी त्या सगळ्यांनी तपासणी करून त्याचा ब्लड असेल, युरिन असेल, सगळ्या तपासण्या असतील त्या सगळ्या करून त्या त्यांना त्यांना योग्य ते सूचना आणि मार्गदर्शन करणे हे सगळं महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि आपण प्रत्यक्षात त्याच्यातून काय मिळवलं हे सगळ्याचा रिझल्ट हा पुढच्या आठ दिवसानंतर दिसणार असल्यामुळं आरोग्य विभागाच्या यंत्रणेने आणि गावातल्या स्थानिक पातळीवरच्या सगळ्या टीमनं सुद्धा आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तपासणी आम्ही करणार असेल तर ठराविक तपासणी आहेत. एखादा ब्लड टेस्ट घेतो आम्ही, ई सी जी घेतो आणि डोळ्याच्या तपासणी करतो, एवढंच करतो. पण अशा पद्धतीनं सगळं डिपार्टमेंट्सच्या आणि खूप महत्त्वाचं सगळे डिपार्टमेंट्स म्हणजे इथे कार्डिओ आहे, त्यानंतर ऑप्थॉमॉलॉजिस्ट आहेत, ई एन टी आहेत, गायनी आहेत. त्यानंतर खूप महत्त्वाचं म्हणजे सगळं व्यक्तीच्या आरोग्य तपासणी ही ऐतिहासिक आहेत आणि पूर्ण देशामध्ये असं पद्धतीनं होणाऱ्या पहिला जिल्हा कोल्हापूर आहे. आणि सांगायचा उद्देश असा आहे की जे काय तुम्हाला ब्रांचेस मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये भेटते, तुम्हाला सगळं ब्रांचेसचा सगळं तपासणी इथे भेटते. जे काही तज्ज्ञ तुम्हाला मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये भेटते, सगळे तज्ज्ञ तुमच्या समोर, तुमच्या घरच्या समोर तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही एक व्यक्ती सुद्धा ना सोडता तुम्ही इथे येऊन तुमचं तपासणी करून घ्या. आणि अशा पद्धतीनं मोहीमला आयोजन केल्याबद्दल मी मनापासून आरोग्य विभागांना अभिनंदन करतो.
याचे महत्त्वाचे दोन विषय आहेत. एक, इतकी तपासणी एकच वेळ आतापर्यंत झालेलेच नाही आणि इतकी व्यक्तीच्या सुद्धा एकच वेळ तपासणी सुद्धा आतापर्यंत झालेली नाही. हा तपासणीमुळे चार पाच दिवसच्या नंतर जे काही आपल्याला डेटा भेटेल ते डेटा पूर्ण राज्यासाठी, पूर्ण देशासाठी खूप महत्वाचे आहेत, खूप मौल्यवान आहेत. कारण असं आहे की आता आरोग्य मंत्री महोदयांच्याकडे आरोग्य खाता आहे आणि जे काही पॉलिसी साहेब फ्रेम करणार आहे त्या पॉलिसीसाठी जे काही इन्साइट्स आम्हाला पाहिजे हा तपासणीमुळे आम्हाला भेटेल. आणि किती लोकांचा अनिमिया आहे, किती लोकांचा सिकल सेल आहे, किती लोकांचा गायनेकॉलॉजिस्ट प्रॉब्लेम आहे, किती लोकांचा कार्डियाक प्रॉब्लेम्स आहेत, ते पूर्ण आपल्याला पूर्ण सॅच्युरेट करण्यामुळे आम्हाला भेटेल. हे एक महत्वाचं कारण एक. दुसरा विषय असा आहे की प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर. नॉर्मली आमच्या सोयी कशा आहे, खूप खूप महत्वाचं म्हणजे आरोग्य ग्रामीण ठिकाणी सोयी कशा आहे की आम्हाला एकदा रुग्ण आल्यानंतर आम्ही हॉस्पिटलला जातो, हॉस्पिटलमध्ये एक टी टी इंजेक्शन देतात या काही इंजेक्शन देतात, दवाई घेतो, रुग्ण ठीक झाल्यानंतर आम्ही घरी जातो. अशा पद्धतीनं ना करता प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर म्हणजे काय आहे की अगोदर म्हणा रुग्ण येण्याच्या अगोदरच पीएचसी कडे आमच्याकडे येणे, आमच्या तपासणी पूर्ण करून घेणे आणि रुग्ण येण्याच्या अगोदर प्रिव्हेंट करणे, ते सुद्धा खूप महत्वाचे आहे. ते प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअर म्हणतात. प्रिव्हेंटिव्ह हेल्थ केअरच्या दृष्टिकोनातून सुद्धा अशा पद्धतीनं कॅम्प खूप महत्वाचा आहे. त्यामुळे आमच्याकडे एक्सरे आहेत, टू डी एको आहेत, युएसजी आहेत, अल्ट्रासाऊंड आहेत, ईसीजी आहेत, सोनोग्राफी मशीन आहेत, बॉडी मसाजर सुद्धा आहेत आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह हेल्थ केअर, पूर्ण हेल्थ केअर आम्ही इथे ठेवलेली आहे. आणि आमच्या लोकप्रिय पालकमंत्री साहेब आरोग्यमंत्री म्हणून रुजू झाल्यानंतर त्यांनी खूप महत्वाचं पाऊल उचललं, ते म्हणजे प्रत्येक पीएचसी ला आरोग्य मंदिर म्हणून कन्वर्ट करणे. पीएचसी आणि आरोग्य मंदिरचा फरक आहे. पीएचसी म्हणजे काय की ताप आला, काही सर्दी आला तर आम्ही पीएचसी ला जातो. असं ना जाता आरोग्य प्रत्येक पीएचसी आरोग्य मंदिर म्हणून डिक्लेअर करायला पाहिजे. तिथे तेरा सेवा आपल्याला लोकांना प्रोव्हाइड करायला पाहिजे. हे आरोग्य मंदिरच्या कॉन्सेप्टच्या एक स्वरूप असेल तर आपल्याला कसे असावे ते आपल्याला पूर्ण वालवा पीएचसीचे उदाहरण आहे. मी परत एकदा मी सगळ्यांना अभिनंदन करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.